एम के फाउंडेशनच्या वतीने सोलापूर येथे भव्य शेतकरी मार्गदर्शन शिबिर संपन्न. पिकवायची लाज नाही तर विकायची लाज वाटते, ज्ञानेश्वर बोडके यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांचा माल कमी भावात घेऊन जास्त भावाने विकणारा व्यापारी मात्र आज मालामाल होत आहे, तर आपला शेतकरी मात्र दिवसेंदिवस कंगाल होत चालला आहे. याला जबाबदार आपणच आहोत, कारण आपल्या शेतकऱ्यांना पिकवायची लाज नाही तर विकायची लाज वाटत असल्याचे मत शेतीमध्ये क्रांती घडवून आणणारे राष्ट्रपती पारितोषिक विजेते अभिनव फार्मर्स ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर बोडके यांनी व्यक्त केले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे व मित्रपरिवार यांच्या वतीने आज निर्मिती lawns, Nadgiri petrol pump, Vijapur road, Solapur येथे सेंद्रिय व जैविक शेतीविषयक भव्य शेतकरी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ज्ञानेश्वर बोडके हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे व मान्यवर उपस्थित होते. या मार्गदर्शन शिबिराला अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व शहरातील महिला व पुरुष शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक शेतकरी आपले विचार व्यक्त करीत महादेव कोगनुरे यांना राजकारणात उतरण्याची विनवणी केली.
आजच्या या कार्यक्रमाला एवढा मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांनी भगिनी यांचे स्वागत करतो. आज विशेष करून महिला भगिनी एवढा मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत हे पाहून फार आनंद होत आहे. तसेच मंचावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक, ज्यांनी असंख्य शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती व विषमुक्त शेतीविषयी मार्गदर्शन करून कमी क्षेत्रात जास्तीत जास्त नफा कसा मिळवावा, अभ्यासपूर्वक शेती कशी करावी, कमी पाण्यात शेती कशी करावी, ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त तसेच अनेक पुरस्कार मिळवलेले आणि माझ्या एका विनंतीला मान देऊन सिद्धेश्वरांच्या पावन नगरीत शेतकरी हिताचे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले महाराष्ट्राचे शेतकरी पुत्र माननीय श्री ज्ञानेश्वर बोडके साहेब यांचेही मी आभार मानतो आणि स्वागतही करतो.